इथे आहे फिश स्पा. फिशमध्ये तर पिझ्झा आलाय, तर आता आम्ही घेतो. तर बघा, हिने एवढं खाल्लंय की हिला उठवत नाहीये. हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असणार आणि welcome back to our new vlog. तर आमचं रिसेंटली आता प्लॅन झालं की आम्ही मेट्रो मॉलला चाललो आहे, कल्याणच्या मेट्रो मॉलला. तर आम्ही तिकडे काय मजा मस्ती धमाल करते ते तुम्ही पूर्ण ब्लॉगमध्ये बघा. तर आता आकांक्षा गाडी चालवते, तर आता आम्ही निघतो. तर आता आम्ही दोघी जणी आधी स्कार्फ बांधून घेतो, कारण एवढं प्रचंड ऊन आहे, खूप ऊन आहे, कारण 12:30 वाजले. तर आता आम्ही स्कार्फ बांधतोय एक सावलीला थांबून. आता आम्ही करतोय एंट्री. तर आम्ही आल्या आल्या विचार केला काहीतरी खावं, तर आम्ही आईस्क्रीम खातोय. सो बघूया कोणती घ्यायची. फ्लेवर कोणते कोणते खायचे?
इथे असं चॉकलेट डिप करून.
हा डीप करूनच देणार, कोणता पण फ्लेवर घेतो याच्यामधला, डीप करूनच देणार चॉकलेट.
ब्लॅक करंट
टेस्ट कराव ना. तर मी इथे आता टेस्ट करून बघते कोणते कोणते फ्लेवर चांगले वाटतात.
चॉकलेट टेस्ट खाऊ. मला आवडतो हा.
तो घेते तू? हा वाला पर्पल वाला तू घेते. चॉकलेट. हा पानसट गाईज. तो कसा आहे?
चोकोबार आहे हो.
ये देते थर्ड वाला. किती दोन घ्यायचे ना? हा, दोन. कितने वाले वो? काही खाल्लं नाही अजून, आता खातो. तर आता आम्ही दोघींनी घेतली आईस्क्रीम. आता खात खात आम्ही वरच्या सेक्शनला जातो. तर आता आमची आईस्क्रीम खाऊन झाली आहे आणि आता आम्ही निघलोय. बघूयात, आता आम्ही चाललोय पाणीपुरी खायला. इथे आहे फिश स्पा. फिशमध्ये पाय टाकायला बापरे कसं वाटेल, किती डरवण्या डरवण्या वाटतंय ते.
ती ब्लॉग काढते मी फोनाशी.
खूप खतरनाक वाटतंय ह्या फिश, खूप भीती पण वाटेल. करू करा फिश स्पा करायचं का नाही?
नाही, तू कर बाबा, मी घाबरते जरा.
<laughs> मी पण नाही केलं अजूनपर्यंत.
चावले तर.
बघूया, डिसाईड करतो आधी आम्ही दोघी करायचं का नाही, मग सांगतो आम्ही पुढे. तर आता आम्ही पाणीपुरी खातोय. तर आता आम्ही पाणीपुरी खातोय.
जरा बरी लागते.
हे खा.
सिंधी लोकांची. लहान हिला भरवायला लागते.
<laughs> तर आता सुका हे नाही घेतलं तर पाणीपुरी खायची मजाच नाही. तर आता आम्ही विचार करतोय काहीतरी खायला जाऊया. तर काय खायचंय? Pizza, burger?
जे बोले बार.
<laughs> जिम वाले मारतील बोलते. <laughs> काय नाही, एक दिवस चालून जाता. बोल, काय खायचंय?
रोज असं नो.
पिझ्झा खायचंय का बर्गर?
सोड.
तर आम्ही चाललोय आता पिझ्झा खायला. पिझ्झा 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 हटमध्ये. चला, आता आम्ही आलोय पिझ्झा हटमध्ये. बर्गर खाऊन खाऊन कंटाळा आला आम्हाला आता, तर आम्ही आज ट्राय करणार आहे पिझ्झा. सो चला. तर आता आम्ही पिझ्झा हटमध्ये ऑर्डर देतोय. सो आम्ही 2 पिझ्झा आणि 2 कोल्ड ड्रिंक्स घेतले. मी
अरे बाप,
ऑर्डर देऊन झालंय.
ही धडपडते हा, काही धडपडते.
धाडकणी बस, मी नाही धडपडली हा, ही धडपडली. आणि आमचा नंबर आहे 10.
बसायला पण नाही होत.
माणसाची आयडिया बघा, कॅमेरा इथं सेट करून ठेवलाय, व्हिडिओ चालू केलाय. तर गाईज, लव पिझ्झा. तर आमची ऑर्डर आलेली आहे, 2 पिझ्झास. पेप्सी पण येते पण नंतर.
आता इथे आमचे पिझ्झे आलेले पॅन बेस पिझ्झे आहेत दोन्ही पण.
तर आता खाऊन घेऊया. तर आता पिझ्झा आलाय, आम्ही खाऊन घेतो. टेबलला हलवू. तर खातो आणि आता आम्ही करतो एन्जॉय. तोपर्यंत तुम्ही सोबत राहा आमच्या. तुम्ही पण या सगळे खायला.
तुम्ही पण या. इथे बेकन.
तर गाईज बघा मी काय केलंय. <laughs> केचपनी एच काढलाय आणि तिचा ए. थोडं गाईज खूप टेस्टी पिझ्झा आहे, खूप टेस्टी आहे, खूप टेस्टी आहे एकदम भारीवाला.
छान आहे आपण.
ते आम्ही ट्राय केलं, आता आम्ही हे ट्राय करणार आहे. पिझ्झा संपूस तर. <laughs>
काय हा?
तर आता मी हा वाला ट्राय करते, बघू कसा आहे. देऊ तुला? चिली फ्लेक्स पडत पण नाही. टोमॅटो केचप, एच घे. टेस्टी आहे ना हा पण? हा पण मस्त. तर गाईज आम्ही पूर्ण क्लीन करून टाकलंय खाऊन आणि पोट पण खूप भरलंय. एवढे टेस्टी पिझ्झा होते, खूप टेस्टी होते. तर आता एवढं हे खाणार आहे, एवढं फिनिश झाल्यानंतर निघूयात आता घरी जायला. तर बघा हिने एवढं खाल्लंय की हिला उठवत नाहीये. अगं उठ,
लय जास्त पोट फुल झालं.
पोट फुल झालं का?
हात
तर आता आमचं खाऊन झालंय फिनिश. तर आता आम्ही निघालोय, बघूयात आता काय दाखवायचंय का घरी जायचंय. तर बघू. जास्त गर्दी नसते ह्या मॉलमध्ये. बघा हे छोट्या मुलांसाठी छोटे छोटे काय, आणि आता हे सुद्धा लावलं आहे. तर खूप मज्जा केली आज. तर आईस्क्रीम खाल्ली, पिझ्झा खाल्ला आणि अजून पाणीपुरी पण खाल्ली. तर पोट फुल झालंय आता. आता आम्ही हालतमध्ये नाही आहे ह्या की आम्ही चालू आणि फिरू. तर आता आम्ही चाललोय तर आम्ही निघालोय आता घरी जायला. तर हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक नक्की करा. सो चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि चला आता आम्ही निघलोय घरी जायला. So bye.